हे फ्रेंड्स, तर welcome to my YouTube channel. आणि आज मी कुठे आले तुम्ही पाहू शकता. तर मी आली आहे फायनली बारामतीमध्ये माझ्या जुन्या सगळ्या टीमकडे. सगळे मेंबर्स आलेले आहेत आणि ही आहे माझी इथली रूम. तर तुम्हाला मी इथला बारामतीमधला सगळा व्ह्यू दाखवणार आहे, सो कंटिन्यू करा. तर आपण जातो आहे गॅलरीमध्ये. ही आहे माझी गॅलरी. इकडच्या साईडला आहेत खूप सुंदर अशा अपार्टमेंट्स, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ना आम्ही सुरू केली शूटिंगची सुरुवात. तर इथे आहे मंगेश सर, पाठीमागे आहे हरी, जो की आमचा DOP आहे. इथे आम्ही सगळेजण हॉलमध्ये आलेलो आहेत, कारण की आम्हाला सुरू करायची आहे आमच्या शूटिंगची तयारी. फायनली मी शूटसाठी तयार झालेले आहे. तर असा आहे आजचा माझा गेटअप. तर तुम्ही पाहू शकता, प्रॉपर सुंदरीचा गेटअप केला आहे, बट शूट थोडंसं डिफरंट राहणार आहे. ही आहे आमच्या शूटिंगचं लोकेशन. तर तिथे थोडीशी परमिशनसाठी आमचे सर गेलेले आहेत. तर चला बघू. आता माझं शूट स्टार्ट होणार आहे आणि तुम्ही पाहू शकता, पुढचा सीन आहे माझा हिंदीमध्ये, सो नक्की पहा.
One, two, three, start, action.
ए मजनू, ये पत्ता गोभी कैसे दिया?
पत्ता गोभी 30 का एक है.
30 का एक? इतना इतना भाव होता है क्या? अच्छे से लगा, अच्छे से लगा.
सब्जी महंगी हो गई हमारे बाबा.
अरे, महंगी होगी तो क्या हुआ? मैं तो हर रोज तेरे से लेती हूँ ना सब्जी.
हाँ, पर हर रोज लेती है, लेकिन आज मार्केट मार्केट ऊपर गया है, भाव बढ़ गए सब.
भाव भाव बढ़ गए.
अशा पद्धतीने माझं शूटिंग स्टार्ट झालं आणि फायनली हिंदीची सुरुवात केली आम्ही. तर खूप सुंदर असा व्हिडिओ आम्ही कॉमेडी तयार केलेला आहे, तुम्ही नक्की पहा. अजून तर पुढे आपले जुने कलाकार सगळे पाहायला भेटणार आहे, सो कंटिन्यू माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये राहा तुम्ही. इथे सुंदरीने खूप भांडणे केलेले आहेत, तर त्याची मजा तुम्हाला घेता येणार आहे. तर आम्ही आलो आहे नेक्स्ट लोकेशनवरती, जिथे आमचं सेटअप लावण्याचं काम चालू आहे. इथे थोडंफार शूट होणार आहे. ही चालू आहे शूटिंगची प्रॅक्टिस.
हाँ, बोल.
तो देखिए, हम यहाँ पर ये मराठी का शूटिंग चालू है.
नहीं नहीं.
हे मराठीत बोल.
तो इथे जमलेल्या माझ्या बंधू आणि त्यांच्या भगिनी.
त्यांच्या भगिनी ह्याची भगिनी नाहीत बघा.
तिथे भगिनी कोण आहेत?
मी.
तू भवानी. तो इथे जमलेला माझ्या सर्व मित्रांनो आणि
सर्व मित्र मित्र बंगू बघून.
तर आज आम्ही आलोय <clears throat> सावळे ह्या गावामध्ये. तर मी एकदम तुम्हाला दोन शब्दात मी माझं
हे काय लावलंय?
हे देखो.
गणेश, तुझे दोन शब्द. तो दोन शब्द कसे केले त्याने?
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर मी किसन मोरे.
मी मंगेश क्षीरसागर.
तर आज आम्ही शूटिंगला आलोय सावळ या ठिकाणी. सरांचं शूट चालू आहे. तर खूप छान स्टोरी आहे सरांची. जसं की मला 20 रुपये लागतात तसे 20 रुपये दिले सरांनी आता मला.
आणि मला हे चॉकलेट दिलेलं आहे.
हेच ते म्हशीचे व्यापारी.
चॉकलेट दिलेलं आहे.
राम राम.
तर
सर दोन शब्द तुमचे.
दोन शब्द.
बस सगळे एका माळ्यात मध्ये
आपली टीम येडीच आहे, सिरियसली येडी.
हो,
दातीच का प्रोडक्शन आहे फक्त.
दोन शब्द,
दोन शब्द. हा ती बोलणारच ना दोन शब्दाशिवाय.
दोन.
हे तर माझी बेवड्याची प्रॉपर्टी आहे.
हा बघा ते
म्हणजे हे थम्सअप असतं मित्रांनो, आणि ह्या दारूच्या बाटलीत हे वतायचं. लोकांना वाटावं हे दारूच पितोय, पण तसं नसतं बरं का, थम्सअप पितो मी.
झाले.
आता तुम्हाला समजलं.
बस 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 बस, बाहेर गेलं तिच्या आईला.
होय
तेच बोलतोय, तेच या.
हे साय आहे.
फेस आहे.
तर अशा पद्धतीने शूटिंग चालतं.
चालू आहे शूटिंग.
तर तुम्हाला समजलं शूटिंग कसं असतं कसं नाही ते.
काय आहे, ब्लॉग आहे का? सुंदरच्या ब्लॉगला लाईक करा आणि सुंदरीला व्हिडिओला शेअर करा.
सुंदरीला सुंदरीला सर मला कुठं शेअर करता आहे का?
सुंदरीला शेअर कुठे करता?
पोस्टाने पाठवा कुठंतरी मला आता.
सुंदरीला शेअर करा अमेरिकेला नेऊन.
सर अमेरिकेला पण येड करीन मी.
हो, तर ते बरे, तू चायनाला जा,
ये क्या करो, गाडी में रखो,
हा
चायनाला चायना.
यो मत पडता का ते मेरा संपला मग आहे का
चायना मी चांग चांग करून येणार आहे मी. तर मित्रांनो इकडे चाललेली आहे शूटिंग आणि ती आहे खूप छानशी.
म्हणून मग ठेवली.
आता आमच्या जुन्या सगळ्या टीमने एक मस्तपैकी हिंदी सिरीज चालू करतोय, तर ती आहे झोळ सरांची मस्तपैकी आणि आम्ही सगळेजण त्यामध्ये काम करत आहोत. तर जुन्या टीम मधले इकडे तुम्ही बघू शकता मंगेश सर, इकडे आहे बेवडा आपला, जसं की किसन मोरे.
तर हे येस, तर आता आम्ही शूटिंग चालू करतोय. Definitely
Oh, very fast English. Yes, I can speak English, I can drink English.
जेवायला जायचं, काही शेत खाली वाढलेलं वर उचलायला लावली त्यांना.
ओके, चला डर लगेच येते.
इथे आम्हाला दोन आर्टिस्टची गरज होती, पण आम्हाला ते आर्टिस्ट अवेलेबल झाले नाही, म्हणून आम्ही DOPंचाच शेतकरी हा लुक बनवला आणि शूटिंग केलं.
तर मित्रांनो इकडे आलंय बघा हात खाली घेऊन
सुंदरे ग बोललो मी.
विराज रे. तर इकडे आलेला आहे विराज, कोइन्सिडेन्सली आलेला आहे. मला माहित नव्हतं की विराज इथे येणार आहे, तर आलाय. तर तुझे दोन शब्द व्यक्त करावेत आपल्या ऑडियन्स समोर.
मित्रांनो, संध्याचा फोन आलता मला ये म्हणून.
Come on, let this go.
आता मला म्हणते
बाई
आयला जार मोर तो बारका दिसतोय रे.
मला माहित नव्हतं येणार आहे म्हणून,
असा
नाही,
फक्त ये म्हणली होती, फिक्स नव्हतं मी येणार, पण जास्त फोर्स केला हिनं.
35 लिटरचा कॅन सुद्धा असा चालतो.
हे मी ऑडियन्सला कधीच खोटं बोलले नाही, दातच पाडेल.
थांबायचं
तू खरं नाही बोलत, खरं खरं सांग.
प्रवीण डिरेक्टर बन आता, मी कटाळलेली.
खरं खरं सांगतो मित्रांनो, हिचाच फोन आलता मला.
अरे लाज वाटत.
इंटरेस्ट नाही मला.
तर अशा पद्धतीने आपले विराज तात्या आलेले आहेत आणि काय माहिती शूट आहे का नाही, पण असं धिंगाणा चालू आहे. तर विराज, खूपच दिवसांमधून आपण भेटलेलो आहे. तुझ्या आयुष्यात काय खास?
काय म्हणले?
अरे, तुझ्या आयुष्यात काय खास क्षण वगैरे?
मला कशाचीच नाही खास मित्रांनो, निवांत आहे मी.
अरे, लाज वाटते लाज. खास काही गोष्टी घडल्यात का असं म्हणायचं होतं.
खास म्हण की मग खास काय म्हणती?
खासच
माझ्या आयुष्यात मित्रांनो सगळं काय खासच आहे. आज संध्या इकडे आली ती पण लय महत्वाचं खास आहे बघा. लय भारी वाटतंय. संध्याने असंच बारामतीला येत राहून माझी गाठ घेत राहावं असं मला वाटतंय. बाकी
अजिबात नाही, मी अजिबात नाही. बारामती नाही आता, आता दिल्ली, मुंबई.
मला वाटतंय मध्ये मध्ये पंजाब हरियाणावरनं लय ट्रॅक्टर गेलती.
गेले मी. अरे, मी गेलते.
नाही नाही, ट्रॅक्टर गेलत.
बरं थांबा, ऑडियन्स तुम्हाला माहिती आहे की मी सुरतला गेले होते, कोणासोबत गेलते हे पण तुम्हाला माहिती आहे.
ती मी मला माहिती. तिथं बसून त्या पुलावर रील केली या, 1 मिलियनला गेली या, ते बी मला माहिती या.
हा, मग हरियाणा ही आलंच की, आलंच की मग ते. हा बघा, किती लक्ष असतं, किती लक्ष असतं.
सकाळी बघितली मी,
<laughs> तर अशा पद्धतीने तर विराज पण आलाय आपली.
व्ह्यू बघाय गेलो. 16,500 लाईक येत.
हे थांब, खास मला ह्या व्हिडिओमध्ये हे सांगायचं होतं की आपली
ए भैया, कॅमेरा इथं बरं का.
मेरा है नहीं, इसको माइक नहीं है अभी.
ऑल जुनी सगळी टीम तुम्हाला पाहायला भेटली आहे.
माईक कुठे आहेत? माईक तुमच्या बरोबर आहेत ना?
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की कसं
तिथे गेलो डायलॉगच्या टायमाला लावू आपण.
बस ठीक है, मेरा है
वाटतंय तुम्हाला.
आणि रनिंग पळापळीचं कट घेऊ.
आणि विशेष म्हणजे इथं खूप सारा आवाज आहे, माझा आवाजच तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भैया, तिथं लक्ष दे कॅमेराला. रेंज ही मामाची
Thank you, bye.
तसं कसं पोचत नसेल तर सबस्क्राईब करा, पोचत असलं तरी सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो कसं काय वाटला व्हिडिओ.
1,19,000. मामाची, आपली नाही. 1,19,000 ही 16:35 आहे जागेवरूनच.
आणि जो सरांनी असंच कंटिन्यू काम करत राहावं ही त्यांना लय मोठी लय मोठी लय मोठी मित्रांनो ही या
1,19,000. 1,19,000.
खूप मोठा असा फटका बसवलाय सरांनी.
काय म्हणते तो सर, लय मोठी विनंती या. असंच कंटिन्यू काम करत राहावं आणि असंच संध्याला आणि मला बोलवत राहावं.
बरं बरं.
आणि
तर चला, आपल्याला भरपूर सारं काम करायचं आहे. व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओला लाईक करा.
आणि इकडे किशन बसलाय बाग.
गेला तो.
त्यानंतर दिवसभराची शूटिंग कंप्लीट करून मी निघाली आहे माझ्या घरी. खूप लेट मला बस भेटली आणि हा आहे बारामतीमधून बाहेर पडण्याचा महामार्ग. फायनली मी चौफुल्यावरती आलेली आहे आणि हर्षू मला घेण्यासाठी येणार आहे. सो तिला खूप लेट होईल म्हणून मी इथेच थांबली आहे. तर इथला आहे असा परिसर आणि तुम्ही पाहू शकता की हर्षू फायनली माझ्यापाशी आली आहे, बट तिने मला पाणीपुरी खाण्यासाठी हट्ट केला म्हणून मी पाणीपुरी ऑर्डर केलेली आहे. आणि इथे आपले पाणीपुरीचे ऑर्डर आलेले आहे, 2 प्लेटी आलेले आहेत. या प्लेटी आम्ही मस्तपैकी खाऊन आम्ही निघालो घरी. So bye, good night, take care.